प्रकार आहे त्याचा आणि उद्योग क्षेत्राचा मला असं वाटतं की काही संबंध नाही. तो जो उद्योजक होता तो पवनचक्की उद्योजक होता, त्याच्या बरोबर ना, कॉन्ट्रॅक्टर होता, पवनचक्की बांधायला तिकडे गेलेला होता आणि असा तो प्रकार. आणि मी मगाशी सांगितलं की अशा पद्धतीची दादागिरी, अशा पद्धतीची खंडणी जर उद्योजकांच्या बाबतीत कोणी प्रयत्न केला, कदाचित उद्योजक जर धजावला नाही तर सुमोटो देखील त्याच्यावर कारवाई केली.
बीडच्या घटनेमध्ये सातत्याने जे आरोप होत आहेत ते धनंजय मुंडेंवरती होत आहेत. याआधी अशा पद्धतीचे आरोप झाल्यानंतर अनेक मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिले होते नैतिकतेच्या आधारावरती. मग धनंजय मुंडेंना पाठीशी घातलं जात आहे का या सगळ्या आरोपानंतर सुद्धा?
एकतर धनंजय मुंडे हे महायुतीमधले मंत्री आहेत, त्यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्यांचे नेते अजितदादा पवार आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट की या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये SIT आयजींच्या अध्यक्षतेखाली नेमलेली, ज्युडिशरी इन्क्वायरी सुरू आहे. मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचं स्टेटमेंट देऊन कोणालाही सोडलं जाणार नाही, कठोर कारवाई केली जाईल हे स्टेटमेंट मुख्यमंत्र्यांनी देखील दिलेलं आहे. आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलेलं आहे, अजितदादांनी देखील सांगितलेलं आहे. म्हणून त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. योग्य वेळी योग्य निर्णय होतील. परंतु जर ज्युडिशरी इन्क्वायरी चालू आहे, जर SIT चालू आहे आणि त्याच्यावर फार मोठं भाष्य हे मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या कुटुंबाला बोलवून त्यांच्या समोर देखील केलेलं आहे, तर त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही.
यापूर्वी जे राजीनामे घेतलेले संजय राठोड असतील, त्यावेळेस तुमचेच मंत्रिमंडळात होते, त्यांनी नैतिकतेने राजीनामा दिला होता. मध्ये गृहमंत्री अनिल देशमुख पण असतील, मग आता देखील असा पुढाकार का नाही?
नाही, आता जे उत्तर दिलं तेच त्याला उत्तर आहे.
मंत्रिमंडळ नैतिक सरकारची
मंत्रिमंडळाची सरकारची बदनामी होते.
मुद्दा असा आहे की नैतिकतेचा आरोप करणारे जे आहेत, म्हणजे मी आपल्या पत्रकार परिषदेवर बोलत नाही, नाही तर परत त्याचा गैरसमज व्हायचा.
बदनामी होते या सगळ्या.
जे विरोधक नैतिकतेचे आवाडून आरोप करतायत त्यांनी देखील आत्मचिंतन केलं पाहिजे. माझं म्हणणं याच्यामध्ये जो कोण मास्टर माइंड असेल, जो कोण गुन्हेगार असेल त्याच्यावर चौकशी अंती कडक कारवाई केली जाईल ही भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. त्याच्या संदर्भात अटकेत देखील काही लोक आहेत जे अटक होणार नव्हते ते देखील अटक झालेले आहेत. त्यामुळे चौकशीला वेळ दिला पाहिजे, खरं जे काय असेल ते बाहेर यायला वेळ दिला पाहिजे, मग मत बनवलं पाहिजे.
विरोधी पक्षातील सत्ताधारी आमदार सुद्धा या संदर्भातली मागणी करत आहेत. विरोधी पक्ष जरी या संदर्भातला आव्हान आणत असतील, तर सत्ताधारी आमदार सुरेश धस असू दे किंवा सोळंकी हे धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागतायत.
नाही, मी त्याच्यावरच सांगितलं की याच्यावर निर्णय घेणारे आमचे नेते सक्षम आहेत. मुद्दा असा राहतो की जो प्रसंग घडलेला आहे त्या प्रसंगाचं समर्थन कोणीच केलेलं नाही. मी स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं त्या कुटुंबाची भेट देखील घेतलेली आहे. बाकी सगळी प्रोसिजर सुरू असताना त्यांच्या अडीअडचणीवर मात करण्याची भूमिका शिवसेना पक्ष म्हणून आम्ही घेतली आहे. त्याच्यामुळे त्या कुटुंबाला न्याय मिळावा ही शिवसेना म्हणून शिंदे साहेबांची देखील भूमिका आहे. परंतु या सगळ्या प्रोसेसमध्ये ज्युडिशरी इन्क्वायरी सुरू आहे, पोलिसांचा तपास सुरू आहे, मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः त्याच्यावर स्टेटमेंट दिलेली आहे. त्याच्यामुळे जे काही निर्णय घ्यायचे ते नेते मंडळी घेतील.
बॉम्बेकर स्ट्राईक झाले तर तुम्ही
नाही, आपण ती पॉलिसी आणतोय, NRM policy आपण आणण्याचा विचार करतोय. सगळ्यांची मागणी मगाशच्या कार्यक्रमामध्ये अशी होती की आम्हाला महाराष्ट्रामध्ये पुन्हा उद्योगधंदे सुरू करायला यायचं आहे, आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला येऊन एक्सपान्शन करायचंय, त्याच्यासाठी काहीतरी पॉलिसी ठरवा. त्या संदर्भातली पॉलिसी आम्ही सगळे एकत्र बसून ठरवू. पण त्याचं तुम्हाला सुरुवात सांगतो की याच लोकांनी इथल्या स्टार्टअपला 28 कोटी रुपयाची मदत केली. 28 कोटी रुपयाची कदाचित आपल्याला कमी वाटत असेल, पण ती परदेशातनं आलेली मदत आहे आणि त्याच पद्धतीनं ते 1000 कोटीपर्यंत जाऊ शकतात, 2000 कोटीपर्यंत जाऊ शकतात, असं त्यांचं मत असल्यामुळे ही जर पॉलिसी केली, NRM policy जर आपण केली तर त्याच्यामध्ये त्यांना चांगला फायदा होईल आणि बेरोजगारी देखील दूर व्हायला त्याची मदत होईल असं त्यांचं म्हणणं असल्यामुळे ती पॉलिसी आपण आणणार.
आदित्य ठाकरेंनी महिन्याभरात 3 वेळा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
पुण्यातील युवकांना काही आकर्षक योजना म्हणून काही त्यांना आपण
म्हणून ही पॉलिसी देखील आणतोय आपण, AI policy देखील आणतोय. आजपर्यंत देशाच्या कुठच्याही राज्यामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये AI policy आलेली नाही. ही AI policy देखील उद्योग क्षेत्रामध्ये आपण आणणार आहोत, जेणेकरून काही गोष्टी सुलभ होतील आणि AIच्या बाबतीतले समज गैरसमज जे आहेत ते दूर करणं देखील उद्योग विभागाची जबाबदारी आहे, तशी एज्युकेशन डिपार्टमेंटची देखील जबाबदारी आहे, ते देखील मिशन आम्ही घेतोय. आणि तिसरी महत्वाची गोष्ट आहे की मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे त्याच्यामुळे नक्की ग्रामपातळीवर काय बदल होणार आहे याचं देखील जनजागृतीची मोहीम आम्ही 11 तारखेला छत्रपती संभाजीनगर पासून हातात घेतो.
आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची
तर तुम्ही असं म्हणताय मराठी युवकांना मराठी भाषेची ओळख करून देणार, पण आज युवकच नाही त्यांची मुलं सुद्धा इंग्रजी शाळेत जातात. या बाबतीत कसं आहे म्हणजे?
तसंच इंग्रजी शाळेमध्ये मुलं जाणं आणि मराठी भाषेची ओळख करून देणं याच्यामध्ये दोन फरक आहे. मराठी भाषेची ओळख करून देणं म्हणजे संत साहित्याची ओळख करून देणं, बरोबर ना? त्याच्यानंतर जी काही 9 अंग आहेत मराठीची त्या सगळ्यांची ओळख करून देणं. आज मातृभाषा मराठी बोलता येत असेल परंतु मातृभाषेची अंग काय आहेत 9 आहे ही देखील मुलांना कळली पाहिजे. त्याच्यासाठी या खात्याची निर्मिती झालेली आहे, संवर्धनासाठी झालेली आहे. कुठच्या पालकांना कुठच्या शाळेमध्ये मुलाला शिकायला घालावा त्याचा ऐच्छिक प्रश्न आहे, त्याच्यावर आपण काही बंधन आणू शकत नाही. जसं पैठणला आम्ही संतपीठ सुरू केलं, आता संतपीठामध्ये कुठच्या मुलांना पालकांनी घालावं त्या त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आपण काही आक्रमण करू शकत नाही. पण एक मात्र नक्की आहे की परदेशातल्या मुलांना देखील मराठी कळली पाहिजे, शिकली गेली पाहिजे, यासाठी आमचे उपक्रम राहणार आहेत.
2 दिवसापूर्वी
आदित्य ठाकरेंनी 3 वेळा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली महिनाभरामध्ये, विविध कारणांसाठी ही भेट घेतलेली आहे.
नवीन केमिस्ट्री दोन.
केमिस्ट्री कसली?
नाही, याआधी त्यांनी मुख्यमंत्र्यांची कधी भेट घेतली नाही, म्हणजे एकनाथ शिंदे वर्षामध्ये.
मला काही गोष्टींचं आकलन एवढ्यासाठी होत नाही. ज्या लोकांनी तू राहशील नाही तर मी राहीन अशा भाषा केल्या, ज्या लोकांनी आमचं सरकार आल्यानंतर तुम्हाला बर्फावर ती लोक जर मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटत असतील तर कदाचित त्यांना असुरक्षता फील होत असेल म्हणून भेटत असतील, मला माहित नाही. परंतु बघा ना किती प्रकार विचित्र आहे, कदाचित जगात पहिल्यांदा घडला असेल. 8 दिवसापूर्वी आम्हाला बर्फावर झोपवणार होते, बरोबर आहे की नाही? तीच लोक आज मुख्यमंत्र्यांना भेटतायत. खरं हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. मी कसं सांगू शकतो ना ते का कुठच्या उद्देशाने गेले, कशासाठी गेले, पण गेले एवढं नक्की.
पुण्यातले 5 माजी नगरसेवक आहेत.
या सगळ्या या निकालानंतर
पण याला केमिस्ट्री, फिजिक्स, मॅथ्स बीच काय नाही, ते असं
पुण्यातले 5
या 5 नगरसेवक ज्यांनी आता भाजपमध्ये.
ज्यांनी आता भाजपमध्ये.
शेखावत साहेब असणार आहेत आणि स्वागताध्यक्ष आपण सगळेच पुणेकर. आता समारोपाची यादी तयार व्हायची आहे, परंतु त्या व्यासपीठावर साहित्यिकांचा देखील मान सन्मान होईल असं व्यासपीठावर साहित्यिकांना देखील बसण्याची व्यवस्था आणि मान सन्मानाची व्यवस्था केलेली आहे.
तर दिल्लीतल्या साहित्य संमेलनात मराठी भाषा विभागाची भूमिका काय आहे आणि त्या संदर्भात तुमच्याकडून काही संमेलनाच्या आयोजकांना?
मी स्वतः त्या संयोजकांशी बोललेलो आहे. मी परवा देखील दिल्लीत काही मंडळींशी बोललोय. सगळ्यात महत्वाची बाब अशी आहे की मराठी भाषेची इन्व्हॉल्वमेंट अशी आहे की माझ्या खात्याअंतर्गत साहित्य मंडळ जे कार्यान्वित आहे त्याच्याकडनंच 2 कोटी रुपये मराठी साहित्य संमेलनाला दिले जातात. त्याच्यामुळे 2 कोटी रुपये दिले म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही, पण त्या नियोजनामध्ये देखील मराठी भाषा असेल.
परवा आपली अधिसूचना दिलेली होती, त्यांनी निधीचा प्रस्ताव आता पाठवणार आहोत. त्या संदर्भात आपण किती निधी मागणार आहोत आणि कशासाठी, त्या संदर्भात काही तयार झालाय प्रस्ताव?
नाही, त्या अधिसूचनेच्या बाबतीमध्ये मला सुरुवातीला एक काही लोक जो संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत तो मी आधी दूर करतो. मी दिल्लीला गेल्यानंतर असं कुठेही म्हटलं नाही की त्याच दिवशी मी GR काढून घेतलं, त्या त्याच दिवशी अधिसूचना छापली गेली असं कुठेही मी म्हटलेलं नाही. मी असं म्हटलं होतं की माननीय पंतप्रधान मोदी यांनी मराठी माणसाचा स्वाभिमान जागवला 4 ऑक्टोबरला. 4 ऑक्टोबरला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि जी अधिसूचना महाराष्ट्र सरकारकडे आलेली नव्हती ती का आली नाही याच्यासाठी आम्ही शेखावत साहेबांची भेट घेतली आणि ती न आलेली अधिसूचना शेखावत साहेबांनी आमच्या ताब्यामध्ये दिली. याच्यामध्ये आम्ही काही गुन्हा केला? त्याच्यामुळे मी काही ती 4 ऑक्टोबरची तारीख पण बदलली नाही आणि 4 ऑक्टोबरचीच अधिसूचना घेऊन आलोय. पण ती जी 3 महिने आली नव्हती ती आणण्यासाठी आम्ही दिल्लीला गेलो होतो. पण काही अतिउत्साह लोकांनी असे उत्साही लोकांनी असं सांगितलं की दिशाभूल आहे. दिशाभूल कसली? GR घेऊन मी स्वतः आलो. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये शेखावत साहेबांनी अजून एक आम्हाला पाठबळ दिलं. प्रस्ताव पाठवल्यानंतर तातडीनं निधी मंजूर करून देऊ. प्राकृतला देखील अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. प्राकृत देखील मराठी भाषेचा बेस आहे. त्या प्राकृतचे देखील काही पैसे आम्ही तुम्हाला देऊ असं अभिवचन त्यांनी दिलंय.
विधिमंडळाचे सहकारी आपल्या समवेत असणार आहेत का? गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत, निलेश राणे, नितेश राणे किंवा आता संजय राऊत हे ज्या पद्धतीने मराठी भाषा बोलतात त्यांना तुम्ही यात इन्व्हाइट करणार आहात का, जेणेकरून मराठी कसे बोलावे हे त्यांना सांगणार आहात?
मराठी कसे बोलू नये असा परिसंवाद जर घेतला तर यांना बोलवावं लागेल आणि मराठी कसे बोलावे याच्यासाठी आहेत ना तज्ञ आज आले होते.
पण कसे बोलून यांना तुम्ही इन्व्हाइट करणार आग्रही आहात, कारण सगळ्यांना तुम्ही बोलवलं.
नाही, ते परिसंवाद घेण्याची गरजच नाही, रोज सकाळी तुम्हीच दाखवता ना.
तर सकाळी तुम्ही बाणेरमध्ये जो कार्यक्रम घेतला उद्योजकांसंदर्भात, आपण पाहतोय की महाराष्ट्रात उद्योजक यावेत अशी तुमची धारणा आहे, परंतु उद्योग कंपन्या येत असताना काय परिस्थिती निर्माण होते, खंडणीचे प्रकरण असतील किंवा अन्य, तर मग जे आपण FDIच्या मार्फत गुंतवणूक आणणार किंवा ते जे उद्योजक आणणार त्यांच्यासाठी आपण काय पॉलिसी तयार करणार आहोत का की जेणेकरून त्यांना महाराष्ट्रात येताना त्रास होणार नाही?
आपल्याकडे पॉलिसी तयार करायची काही आवश्यकता नाही, पॉलिसी ऑलरेडी तयार आहे.
आणि
ज्या उद्योजकांकडे खंडणी मागितली जाते त्या उद्योजकांनी तातडीनं पोलिसांचा आधार घ्यावा, FIR दाखल करावा, खंडणी मागणाऱ्यावर कडक कारवाई केली जाईल, ही आमची भूमिकाच आहे. परंतु यासाठी उद्योजकांना देखील पुढे आलं पाहिजे. मी हे देखील सांगितलेलं आहे की माथाडी चळवळ जी आहे फार मोठी चांगली चळवळ आहे, माथाडी कामगारांना न्याय देण्यासाठी केलेली ही चळवळ आहे. पण माथाडी चळवळीच्या मागणं जे काही खंडणी मागण्याचे प्रकार होतात ते निपटून काढलेच पाहिजेत आणि त्या सूचना आम्ही पोलिसांना दिलेल्या आहेत.
तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये
भाषेला अभिजात दर्जा मिळाला. आपण शिक्षण मंत्री पण होते यापूर्वी. NEP मध्ये मातृभाषेतून शिक्षण म्हटलं, केवळ एक कॉलेजमध्ये मराठी इंजिनिअरिंग असतात, PCC. त्याच्यानंतर कुठल्याही म्हणजे अभ्यासक्रमात हे नाही. हा एक मुद्दा. दुसरं म्हणजे शासनाचे जे नियम आहेत, म्हणजे कॉलेजांमध्ये, विद्यापीठामध्ये पब्लिक कॉलेजचा निर्णय आहे, पण सरसकट सगळ्या कॉलेजेसमधून इंग्रजीतून इथं म्हणजे पायमल्ली करतात जाते. कसं मराठी वाढेल?
मला असं वाटतं की 15 दिवसापूर्वीच हा विभाग माझ्याकडे आला आहे. अतिशय चांगली सूचना आहे. परिपत्रके देखील मराठीतनं निघाली पाहिजे, त्यासाठी काय नियम बनवता येईल त्याचा आम्ही विचार करू. दुसरी महत्वाची गोष्ट की सुप्रीम कोर्टाकडे गेल्यानंतर मराठीचे बोर्ड लावण्याचा देखील निर्णय जो झाला होता त्याची देखील अंमलबजावणी होत नाही, त्याच्यावर देखील कशा पद्धतीने कठोर कारवाई करायची तो देखील निर्णय घेतला जाईल. मी मगाशी जसं सांगितलं मीटिंगमध्ये, हा सगळ्याचा गाभा ही विद्यापीठ आहे आणि विद्यापीठांमध्ये 7-7, 8-8, 10-10 लाख विद्यार्थी शिकतायत, तर त्यांच्यापासून जर मराठीचं संवर्धन आपण सुरू केलं तर त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल होऊ शकतो, तो आमचा प्रयत्न राहील. आणि या गोष्टीलाच धरून सांगतो की मराठी भाषा ही महाराष्ट्राच्या जनतेची मातृभाषा आहे. पण या मराठी भाषेच्या अनुषंगानं कोणी जर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, मराठी भाषिकावर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला देखील कडक शासन केलं जाईल, ही आमची शासनाची भूमिका आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात, परराज्यातली लोक राहतात, वेगवेगळ्या देशातली विदेशातली लोक राहतात. त्यांचं महाराष्ट्रीयन म्हणून आपण स्वागत करतो, त्यांना चांगल्या पद्धतीचा पाहुणचार देतो. याचा अर्थ जे काही प्रसंग घडायला लागलेले आहेत, परवा देखील एका ठिकाणी प्रसंग घडला, मराठी माणसाला मारहाण करण्यात आली, मराठी बोलू नये म्हणून सक्ती करण्यात आली. असं जर भविष्यामध्ये घडलं तर परत असं कोण करणार नाही अशा पद्धतीचे अद्दल घडवली.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जे मराठी भाषा भवन बांधण्यात आलेलं आहे, ती लायब्ररी आहे, तिथं अनेक हजारो पुस्तकं आहेत, पण सध्या ते सगळं धुळखात पडलेलं आहे. बांधकाम पण खराब व्हायला लागलेला आहे, पुस्तकांवर मोठ्या प्रमाणात धूळ आहे. मे महिन्यामध्ये त्याचं उद्घाटन खरं तर झालेलं होतं, पण ते सुरू झालेलं नाही पूर्ण क्षमतेत.
मी स्वतः माननीय चंद्रकांत दादांशी या संदर्भात बोलेन, परंतु विद्यापीठाची देखील मानसिकता या सगळ्या गोष्टीमध्ये लागते. आताच उदाहरण मी तुम्हाला सांगतो, सगळे अधिकारी आले, पण काहीतरी अति महत्वाचं काम असल्यामुळे आमचे विद्यापीठाचे अधिकारी निघून गेले. त्याच्यामुळे ही जी अनास्था आहे ती बदलावी लागेल आणि त्यांची अनास्था ही बदलली नाही तर त्यांना बदलावं लागेल. असं दोन काहीतरी गोष्टी कराव्या लागतील. पण मराठी भाषेचं संवर्धन करणं जशी तुमची माझी जबाबदारी आहे तशी विद्यापीठांची जबाबदारी आहे. आणि मराठी भाषा भवन जर उभारलेलं असेल आणि त्याचा उपयोगच कोणाला होत नसेल तर त्याच्यामध्ये मी स्वतः लक्ष घालेन आणि चंद्रकांत दादांशी बोलेन.
तर बीडच्या घटनेमध्ये
बीड प्रकरणामुळे काही फरक पडलाय का उद्योग क्षेत्रामध्ये, खास करून जे खंडित विषय?
बीडचा जो प्रकार आहे त्याचा आणि उद्योग क्षेत्राचा मला असं वाटतं की काही संबंध नाही. पुणे शहर, पुणे ग्रामीण आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये हे तुम्हाला परिवर्तन दिसेल.
आता पक्षप्रवेश नाही झाले, पक्षप्रवेश हा मुद्दा नाही, संघटनात्मक पण स्ट्रॉंग कसं व्हायचं?
मुंबईतले काही ठाकरेंचे माजी नगरसेवक,
एक लक्षात घ्या, आता कोकणामध्ये जर तुम्ही आला, हा प्रश्न तुम्ही कोणाला विचारणार? तुम्ही काँग्रेसला विचारणार, राष्ट्रवादीला पण हाच प्रश्न विचारणार, त्याच्यानंतर आमच्या मित्रपक्षांना देखील हाच प्रश्न विचारणार, त्यावेळी ते हेच उत्तर देणार की आम्ही पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करू. पण मी ठामपणानं तुम्हाला सांगतो की येत्या 15 दिवसात किंवा महिन्याभरामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली फार मोठी ताकद शिवसेनेची पुण्यामध्ये तुम्हाला वाढलेली दिसेल.
मुंबईमध्ये ठाकरेंचे माजी नगरसेवक नाराज असल्याची माहिती आहे, तर तुमच्या संपर्कात काही जण आहेत का?
माजी नगरसेवकच का, आताच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले लोकप्रतिनिधी देखील शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये,
मुंबईतले
मुंबई आणि महाराष्ट्रात
कधी पक्ष प्रवेश?
योग्य वेळी.
महाविकास आघाडीमध्ये वादाची सुरू होते. महाविकास आघाडीत समन्वयाचा अभाव असल्यामुळे शरद पवारांनीही नाराजी व्यक्त केली. विजय वडेट्टीवार सुद्धा जागा वाटपाच्या उभ्यामुळेच आम्हाला फटका बसला अशा पद्धतीचं.
हे धरून एक विषय असा होता की निकाल लागल्या लागल्या EVM वर आरोप केले होते, आता एकमेकांच्या गतुरा पकडतात, त्यावर तुमचं काय?
त्याच्यावर तुमचं म्हणणं काय?
ना आम्ही तुमचं.
माझं म्हणणं काय आम्हाला माहितीच होतं नाही. त्यांचा त्याच निवडणुकीला खासदार निवडून आला नांदेडमध्ये, तिथं ईव्हीएमचा काय प्रॉब्लेम झाला नाही. मागच्या खासदारकीला त्यांचे खासदार निवडून आले, तिथं ईव्हीएमचा काय प्रॉब्लेम झाला नाही. हा वाद कशामुळे झाला तुम्हाला मी सांगतो. निवडणुकीच्या निकालाच्या आदल्या रात्री हे सगळे कोट शिवून तयार होते, जॅकेट बिकेट घालून, कोट घालून, ब्लेझर घालून हे सगळे झोपले होते. सकाळी आता निकाल लागणार, महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि हा मुख्यमंत्री होणार, हा मुख्यमंत्री होणार, हा मुख्यमंत्री होणार. हे चार मुख्यमंत्र्यांची नावं आमच्या डोळ्यासमोर होती, त्यांनी सांगितली होती. कोट तसेच राहिले. मग आता एक खापर कोणावर फोडायचे, ते चार लोक कोट घातलेले होते, ते कामातच भांडतात, भांडू देत, लोकांचं मनोरंजन करतायत. परंतु एक लक्षात त्यांच्या पण आलेलं आहे की महाविकास आघाडी 15 वर्ष आता मागे गेलेली आहे. कार्यकर्त्यांना मॉरल देण्याच्या ऐवजी त्यांचा भांडणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, तो आमच्या दृष्टीने फायद्याचा आहे.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं पुण्यात काय रणनीती असणार आहे शिवसेनेची? म्हणजे एकीकडे भाजपनं तयारी केलेली आहे, 100च्या वर जागा लढू असं सुद्धा ते म्हणतायत, तर महायुतीमध्ये काय फॉर्म्युला असेल पुण्यासाठी?
युद्धामध्ये जात असताना मला असं वाटतं की रणनीती सांगितली जात नाही. आमची पण रणनीती तयार आहे, कदाचित आमची हिडन असेल पण आमची रणनीती तयार आहे. आम्ही त्या पद्धतीनं महायुतीच्या निवडणुकीला सामोरं जाऊ.
राजन तेली यांनी कोकणातला प्रश्न आहे, त्यांनी आज पुन्हा चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेतली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केलेला होता. अनेक जण जे महाविकास आघाडी सोबत गेलेले होते ते आता पुन्हा एकदा महायुतीकडे येताना पाहायला
नाही, ह्याच्यामधनं काय जनतेचा कार्यकर्त्यांचा एक संभ्रम निर्माण होतो. जर राजन तेली आज तिकडे गेले असतील आणि उद्या परत बीजेपीमध्ये येत असतील तर यांच्यापैकीच त्यांनी कोणाला उभं केलं होतं का, अशी एक शंका निर्माण होते. किंवा यांच्यापैकीच कोणी त्यांना उबाठामध्ये पाठवलं होतं का, अशी शंका निर्माण होते. तर अशा लोकांना भाजप देणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे, कारण भाजप हा संवेदनशील पक्ष आहे. आम्ही देवेंद्रजींकडे बघून राजकारण करतो. अशा प्रकारच्या गोष्टीला देवेंद्रजी थारा देणार नाही याची पूर्ण खात्री आम्हाला सगळ्यांना आहे.
पालकमंत्री बाबत, पालकमंत्री पालकमंत्री
कधी होणार सर? महिना झाला पालकमंत्री जिल्ह्याला कोणत्याच
जानेवारीच्या
मुहूर्त लागत नाही.
26 जानेवारीच्या आधी होईल का नंतर होईल?
प्रश्न पण तुम्हीच आहे, उत्तर पण तुम्हीच दिलं.
मी सांगा, म्हणजे 26 जानेवारी.
26 जानेवारीच्या अगोदर पालकमंत्री नक्की होतील, पण एवढा वेळ काही जाणार नाही. येत्या 2-4 दिवसामध्ये पालकमंत्र्यांची यादी जाहीर.
तर चंद्रपूरमध्ये आज मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला सुधीर मुनगंटीवारच गैरहजर होते.
कुठला वाद आहे? वाद कशाचा आहे?
मंत्रिपद दिलं नाही म्हणून त्यांची नाराजी आहे ती या निमित्तानं दिसून आली.
माननीय मुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला उपस्थित असताना ज्येष्ठ नेते सुधीर भाऊ तिथे का नाही, त्याचं उत्तर हे त्यांचं वैयक्तिक असू शकतं किंवा पार्टीचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये मी बोलणं योग्य नाही. परंतु कुठच्या तरी रागापोटी सुधीर भाऊ येणार नाही असं होणार नाही, कारण मी त्यांना गेले 25 वर्ष राजकारणामध्ये बघतोय, काही वैयक्तिक अडचणीमध्ये आले नसते. एक मात्र नक्की आहे की परदेशातल्या मुलांना देखील मराठी कळली पाहिजे, शिकली गेली पाहिजे, यासाठी आमचे उपक्रम राहणार आहेत.
2 दिवसापूर्वी
आदित्य ठाकरेंनी 3 वेळा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली महिनाभरामध्ये, विविध कारणांसाठी ही भेट घेतलेली आहे.
नवीन केमिस्ट्री दोन.
केमिस्ट्री कसली?
नाही, याआधी त्यांनी मुख्यमंत्र्यांची कधी भेट घेतली नाही, म्हणजे एकनाथ शिंदे
मला काही गोष्टींचं आकलन एवढ्यासाठी होत नाही. ज्या लोकांनी तू राहशील नाही तर मी राहीन अशा भाषा केल्या होत्या, ज्या लोकांनी आमचं सरकार आल्यानंतर तुम्हाला बर्फावर ती लोक जर मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटत असतील तर कदाचित त्यांना असुरक्षता फील होत असेल म्हणून भेटत असतील, मला माहित नाही. परंतु बघा ना किती प्रकार विचित्र आहे, कदाचित जगात पहिल्यांदा घडला असेल. 8 दिवसापूर्वी आम्हाला बर्फावर झोपवणार होते, बरोबर आहे की नाही? तीच लोक आज मुख्यमंत्र्यांना भेटतायत. खरं हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. मी कसं सांगू शकतो ना ते का कुठच्या उद्देशाने गेले, कशासाठी गेले, पण गेले एवढं नक्की.
पुण्यातले 5 माजी नगरसेवक आहेत.
या सगळ्या या निकालानंतर
पण याला केमिस्ट्री, फिजिक्स, मॅथ्स बीच काय नाही ते असं
पुण्यातले 5
या पाच नगरसेवक ज्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केला ते म्हणतात की ठाकरे यांचीच खरी शिवसेना आहे आणि यासाठी आता भाजप देखील आक्रमक झालेला आहे, त्यांचा राजीनामा मागितला जातो.
ज्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश
पण याबद्दल तुम्ही
कोणाचं
<laughs>
उबाठा गटाचे जे पाच नगरसेवक आहेत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
राजीनामा पुन्हा त्यांची
त्यांचं म्हणणं आहे की खरी शिवसेना ही ठाकरेंचीच आहे.
खरी
सोडली का?
हिंदुत्वासाठी सोडले असं त्यांचं म्हणणं आहे.
हिंदुत्वासाठी सोडलं.
म्हणजे बघा, म्हणजे सिंपल आहे.
हिंदुत्वासाठी सोडली आहे.
इकडे तर सांगायचं ठाकरेंची शिवसेना आहे, पण हे पण महाराष्ट्राला कळून द्यायचं की त्यांनी हिंदुत्व सोडलं
त्यांचं असं म्हणणं आहे हिंदुत्वासाठी, आणि ते काँग्रेसची त्यांनी जवळीक केली म्हणून त्यांनी ती शिवसेना सोडली आणि तुमच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला नाही कारण ही व्यक्ती केंद्रित शिवसेना आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही. आमच्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला नाही म्हणून आमची काही शिवसेना थांबणार नाही, पहिली गोष्ट. इकडे सांगताय ठाकरेंची शिवसेना चांगली, हे परत सोडतायत कशासाठी? तर हिंदुत्व म्हणजे नक्की काय? नक्की त्यांना काहीतरी ठरवा म्हणायचं आधी, काय बरोबर, आणि मग त्यांना सांगा. कारण इकडे सांगायची शिवसेना चांगली आणि तीच शिवसेना सोडताय. आणि आम्ही कुठं, पहिली गोष्ट आहे बघा, मी पण त्यांच्याशी चर्चा केलेली होती आज पुण्यामध्ये येऊन मी सांगतो, मला पण त्यांनी आश्वासन दिलं होतं की मी इकडे येतो म्हणून, तिकडे काय गेले मला माहित नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा लोकशाहीतला एक प्रकार आहे. त्यांना भाजप आवडला असेल, भाजपमध्ये गेले असतील, पण ते भाजपमध्ये गेले म्हणून ताबडतोब शिंदे साहेबांची शिवसेना अशी आणि तसे सांगण्याचा अधिकार नाही. स्वतःचं चिंतन करावं, पहिलं भाजपमध्ये तिकीट मिळतंय का हे बघावं. त्यामुळे गेल्या गेल्या एकच ताबडतोब भाजपचे प्रवक्ते त्यांनी बनवू नये असं माझा त्यांना मित्र म्हणून सल्ला आहे.
पण आता महायुती म्हणून तुमची काय भूमिका आहे? भाजपनं यावर स्पष्टीकरण द्यावं, कारण की बावनकुळे सुद्धा आज म्हणाले की पक्ष वाढवण्यासाठी आम्ही त्यांना पक्षामध्ये घेतलेला आहे.
नाही, पक्ष वाढवण्यासाठी कुणीही कोणाला पक्षामध्ये घ्यावं त्याच्यावर आमचं बंधन नाही, पण त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर माननीय शिंदे साहेबांनी जो स्वतःचा एक आवाका महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नाही देशाच्या राजकारणामध्ये निर्माण केलाय त्याच्यावर बोलण्याचा त्यांना अधिकार नाही, तेवढी त्यांची कुवत नाही.
भाजपने सांगावं त्यांना.
म्हणून बावनकुळे साहेबांना माझी विनंती आहे की महायुती म्हटल्यानंतर अशा गोष्टी जर घडत असतील आणि पक्षात प्रवेश केलेले लोक जर शिवसेना म्हणून आमच्यावर टीका करत असतील तर त्यांचं तोंड बंद केलं पाहिजे. कारण जे शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आजही महायुती म्हणून देवेंद्रजींचं नेतृत्व आम्ही मानतो. देवेंद्रजींच्या मनाला कुठचीही गोष्ट लागेल अशा पद्धतीची कृती शिवसैनिकांकडनं होता कामा नये. हे आदेश जर आमचे मुख्य नेते पक्ष जे चालवतात ते एकनाथ शिंदे साहेब देत असतील तर बावनकुळे साहेबांनी देखील सांगितलं पाहिजे, बाबा तू आता 24 तास नाही आले, कारण ते ज्या शिवसेनेतनं आले त्यांना बोलायची सवय आहे ना, त्यांच्याच नेतृत्वाखाली ते काम करत होते. त्याच्यामुळं माझा त्यांना सल्ला आहे, नगरसेवक आहेत, त्यांना तिकीट मिळावं, महायुतीमध्ये त्यांनी निवडून यावं, या माझ्या सदिच्छा आहे. पण त्यांनी आम्हाला दुखवू नये. आमचा स्वतंत्र पक्ष आहे, आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. तुम्हाला जे काही सल्ला द्यायचे ते तुम्ही आता भाजपमध्ये गेलेला, भाजप वाढीसाठी द्यावे.
महाविकास आघाडीमध्ये
मुंबईतले माजी नगरसेवक
निवडणुका झाल्यानंतर.
भाजपने एक प्रकारे इंटरनेट करून ताकद वाढवली जाते, संघटनात्मक लेवलला त्यांचं काम सुरू आहे. शिवसेना वाढीसाठी काय पाऊल उचलले जात आहे?
मी आज पुण्यामध्ये तुम्हाला शब्द देतो, सांगतो ना, पुण्यामध्ये वाढत नाही कशी, आम्ही 41 होतो, 61 झालो.
शिवसेना का वाढत नाही? पुण्यात.
नाही, पुण्यात
सांगतो ना, पुण्याच्या बाबतीत पण मध्ये सांगतो, आज फर्ग्युसन कॉलेजमध्ये बसून पुढच्या 15 दिवसामध्ये पुण्यामध्ये देखील शिवसेनेमध्ये आमूलाग्र बदल झालेले आपल्याला दिसतील. मोठमोठे दिग्गज शिवसेनेमध्ये आलेले दिसतील, धनुष्यबाण खांद्याला लावलेला दिसेल. हा प्रकार फक्त पुण्यात नाही, पुणे शहर, पुणे ग्रामीण आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये हे तुम्हाला परिवर्तन दिसेल.
मुंबईतले.